नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आठवी ते दहावीसाठी जाहिरात आली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत श्रीमती कुशालाबाई कोंडीबा इंगळे चॅरिटेबल ट्रस्ट, कर्जाळ, अल्पसंख्याक संस्था संचालित, कोंडीबा इंगळे हायस्कूल, कर्जाळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. या प्रशालेत माध्यमिक विभागासाठी खालील पात्रतेच्या शिक्षक उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अनुदानित मान्यताप्राप्त आठवी ते दहावीसाठी. अनुक्रमांक एक, पदनाम सहशिक्षक, रिक्त पदे एक. शैक्षणिक पात्रता M S C oblique B S C B Ed A group, गणित विज्ञान विषयासाठी शंभर टक्के अनुदानित. अनुक्रमांक दोन, सहशिक्षक, रिक्त पदे एक. शैक्षणिक पात्रता M A oblique B A B Ed, भाषा इतिहास राज्यशास्त्र, शंभर टक्के अनुदानित. अनुक्रमांक तीन, पदनाम सहशिक्षक, रिक्त पदे एक. शैक्षणिक पात्रता M A oblique B A B Ed, इंग्रजी स्पेशल, फर्स्ट क्लास, मानधन तत्वावर. टीप: महिला उमेदवारांना प्रथम प्राधान्य. मुलाखत दिनांक आहे चौदा दोन दोन हजार चोवीस. वेळ सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाचपर्यंत. मोबाईल नंबर दिलेला आहे. मुख्याध्यापक, कोंडीबा इंगळे हायस्कूल, कर्जाळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.